माझा रिझल्ट सुद्धा आम्ही अजून मी श्रीविद्या जपून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पनवेल टाइम्स म्हणजे आपल्याकडे आलेली क्रांती असेल का, त्याच्यानंतर डिजिटल पेपर सुरू झाले. आता जसं कांतीलाल कडू त्यांच्याकडं गणेश कुलेंकडे काम करायचे, त्यावेळेला एकत्र दोघे जण काम करायचे, बरोबर ना. आणि चार पाच पत्रकार असायचे. आमच्या युनियन होत्या, बोनसच्या मिटिंग घ्यायचे गेस्ट हाऊसला, चार पत्रकारांना फक्त स्वीट बॉक्स द्यायला लागायचे. आता एकशे पंच्याहत्तर माझ्या प्रेसला दिवाळीची प्रेस चालते. आता तीस वर्ष मी करतोय युनियन क्षेत्रात. पूर्वी माझ्या दोन चार युनियन होत्या, दहा झाल्या, वीस झाल्या, आता अडीचशे झाल्या. आता मी I L O international labour ऑर्गनायझेशनला इंडियाचा प्रतिनिधी म्हणून, डेलिगेट म्हणून देशाला रिप्रेझेंट करतो. इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट फेडरेशन लंडनवर मी व्हाईस चेअर आहे. आता एकशे एकसष्ट देशाचं इलेक्शन आहे, एकावन्न ईबी आता मी निमंत्रित आहे, पण त्याचं इलेक्शन ऑक्टोबरमध्ये मोरोक्कोमध्ये आहे. त्याच्यावर मी इलेक्शन लढतोय. मी एकावन्न लोक निवडून येतील साडेतीन हजार प्रतिनिधीमधून, ते इलेक्शन लढतोय. इकडे विधानसभाचं इलेक्शन आहे, ते बोलले आता मार्च टाइमला तुमचं नाव आहे. तर आता मी खालच्या लेवलला लढायला मागत नाही. काँग्रेस मागते का उरणचं तिकीट द्या काँग्रेसला आणि महेंद्र घरतना. पण मी आता मी बरं ते एक आता इच्छा माणसाची दोन हजार नऊला मागितलं नाही दिलं, चौदाला मोदीला आटली, प्रशांत तिकडे गेला म्हणून मी पडलो, प्रशांत इकडे असा मी पडलो नसतो. आता माझी इच्छा नाही तुम्ही लढलं पाहिजे का तुम्ही काम करताय. पण आता मी जी सेवा करतोय ती निरालस सेवा आहे. अँब्युलन्स दर दरवर्षाला दोन द्यायच्या आहेत, येईल त्या मंदिराला मदत द्यायची, येईल तो आजारी माणसाला मदत करायची. देवपंच पैसे देतो, छप्पर पाडके पैसे दिले वाटत बसतोय. एक इलेक्शन मध्ये मार्गला साडेतीन कोटी कर्ज होता, पुन्हा वरम मी आलो दोन हजार अठराला कैलास मानसरोवर गेल्यानंतर. आणि आता जी मी सेवा करतोय की डायलिसिस वर आला, ऑपरेशनला पैसे पाहिजे, कॅन्सर व्हायला पैसे पाहिजे, अँब्युलन्स दिल्या पाहिजे, येईल त्या मंदिराला मदत केली पाहिजे, हरिनाम सप्ताहाला असेल, किंवा आम्ही कोविडमध्ये प्रत्येक आदिवासी वाडीवर स्वतः ड्रायव्हिंग केली, ड्रायव्हर येत नव्हते, पण आम्ही एक बाराशे रुपयाचं किट द्यायचो का तो महिनाभर चालले, त्याच्यामध्ये कांदे बटाटे सगळं असेल याच्यामध्ये. ही सेवा करतो ती चांगली आहे का? त्याच्यामध्ये आता मला मत मागायची नाही का बा चल चाललंय, तसं मी सांगितलं आपण असं काम सेवा समाजाची केली पाहिजे. आता गणपती किती व्हिजिट करून आलो मी सकाळीपासून अठ्ठावीस गणपतींना जाऊन आलो. आज माझे सदुसष्ट निमंत्रण साखर चौची बाकी आहे. आता खरोखर रिटकर माणसं अभिनंदन केलं पाहिजे का सांगा, एक गाव एक गणपती. उदारी गणपतींना जातात ते गणपतीकडे बघत नाही, मंडळाकडे पण आम्हाला हा दहा हजार अकराचे देणगी द्यायला लागेल, पंचवीस हजार देणगी द्यायला लागेल, तुमचा गेट लावतो. नवरात्री एवढ्या असतात, लग्नाला जातो आम्ही अठ्ठावीस अठ्ठावीस लग्न करतो. आता प्रशांत लग्नाला जातो तर दोन दिवस अगोदर हळदीपासून सुरुवात करतो का, शेहेचाळीस लग्न आहेत आणि आमदार आहे नाही गेलं तर या मतं मागायला मला नाही बोलत असं, सिलेक्टेड मध्ये पूर्वी करायचो मी अशी, म्हणजे नवरा नवरीकडे आम्ही पाहतच नाही. ते नंतर सांगा तुम्ही आमच्या लग्नात आले होते, कोण नवरा कोण त्याची बायको, काय मुलगी आहे, काय जोडा, काय नाही. चार पाच लग्न असले तर आता तुम्ही शिस्तीत बघता, हे पाहुणे आहेत यांच्याकडे तुम्ही पाहता, ते आता हिरोईन समजा मुग्धा ताई आल्यात, आता तुम्ही शांततेत बघता, आपली हिरोईन आली शांततेत बसते, पण तसं होतच नाही. आणि ट्वेंटी फोर सेवन ड्युटी आहे, दोन वाजता फोन कॉल आला तरी आम्हाला उठावं लागतं, आता उठतो मी काम करतो. पण त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे ना. आपण आलो खाली हात आहे, खाली हात जाना आहे. मी कैलासला पण गेलो, सगळे ज्योतिर्लिंग केले, चार चार वेळा केले, कुठंच देव नाही भेटला. समजा मी गेलो तुमच्या आपल्या कुठल्याही मंदिरामध्ये, हा तर मी तिथं पैसे जर नसेल तर माझ्या हस्ते लगेच ध्वज बदलला जातो, मला लगेच त्या पूजेमध्ये घेतलं जातंय आणि सर्वसामान्याला खेचलं जातं. लालबागला मला दर्शन पाच मिनिटात होतंय, बाकी तुम्ही गेल्यावर तर तसा नाही. देव माणसामध्ये बघा. अपमान कर्मवीरांनी एक शिकवली, ज्या संस्थेत तुम्ही चाललोय, उद्या आमचा सत्कार आहे, एक कोटी रुपये आम्ही रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूलला दिले म्हणून शरद पवार साहेबांच्या हस्ते सत्कार आहे. प्रशांत ते तर दरवर्षीच पैसे देतात, पण आम्ही पण देतो का त्या संस्थेतून ग्रॅज्युएट झालो तर आम्हाला पण त्या संस्थेतून पुढे गेलो म्हणून मी एवढा पुढे गेलो. मग त्या संस्थेला एक कोटी रुपये आपण पंचवीस पंचवीस लाख प्रत्येक हायस्कूलला जिथं इमारती दिले तिथं उद्या शरद पवार साहेबांच्या हस्ते सत्कार आहे. आता लोणावळ्यामध्ये एक कार्यक्रम इंटरनॅशनल I T एफचाच कार्यक्रम आहे आणि मी वाईस चेअर आहे, मला हजेरी लावायला लागते दोन दिवस कॅम्प आहे म्हणून, तर पुढचा तो कार्यक्रम आहे. पण जातो पण सवडीनं आणि मिशनला घेऊन जातो बरोबर, कारण महिला नुसत्या महालक्ष्मी मा कुठल्याही पुढाऱ्याची बायको तुम्हाला दिसणार नाही चुकून. प्रशांत गेला तर एखाद्या पूजेला तर गेला तर माझी बायको सगळीकडे, मी आफ्रिकेला गेली, मोरोक्कोमध्ये पण अकरा दिवस बरोबर आहे, अधिवेशन आहे अकरा दिवस. मी कुठल्या ज्योतिर्लिंगला जाऊ दे सगळ्या, म्हणजे आफ्रिकेमध्ये ती कानाला हे लावून बसेल, ऐकेल ती काय कॉन्फरन्स आहे का, आफ्रिकन बोलतात का अमेरिकन बोलतात, सगळ्या देशाचे एकत्र लोक असतात. पण तर खऱ्या अर्थानं अर्धांगी, नाहीतर काय आपण फिरत बसायचं का. आणि सगळ्या पैसे देताना तिच्या नावानं डोनेशन आहे, कारण तिची सही आहे, सगळ्या अकाउंट तिच्या प्रॉपर्टी तिच्यावर आहे आणि म्हणून तिला सगळीकडे घेऊन जातो. आज तुझा सत्कार असला पाहिजे, माझा सत्कार काय, पैसे माझ्या मुलं आहेत का? लग्न झालं तर माझ्याकडे काय नव्हतं नाईन्टी टूला, आता सगळा जो पैसा आला तर तिच्या मुलाला, म्हणजे लक्ष्मी म्हणून आला, म्हणून लक्ष्मीला मान देण्याचं आपण काम करतो. हे मग डॉक्टर डॉक्टरेट लावायची एक उंची असते. एन डी पाटील आहेत बघ, मयूर भाऊराव पाटलांनी दिली, शरद पवारांना डॉक्टरेट दिली. आता पन्नास हजार दिले तरी डॉक्टर अमुक अमुक लावतात. एवढे बोगस डॉक्टर आहेत म्हणजे नाव पारितोषिक नाही. बरं गणेशने अजून हे तरी सुरू केलं नाही. ते लावतात कविवर हे प्रोफेसर, ते डॉक्टर नाही, ओरिजिनल डॉक्टर नाही बोलत मी. डॉक्टर जे ओरिजिनल लोकांची सेवा करतात ते डॉक्टर. आता पुढाऱ्यांनी डॉक्टर लावली का समजा जी डिग्री बंडल आहे, आहे का नाही? पण ती पन्नास हजार पण मिळते आणि पाच लाखाला पण मिळते. राज्यपाल असेल तर दोन लाख, राष्ट्रपती असेल तर सहा लाख, बाहेरचे जर फॉरेन डेलिगेट असेल तर अजून दोन पाच लाख. आणि ते कुठेही देतात, ते अमेरिकेला येत असेल तर दहा लाख लागतील, बारा लागतील, तसं आहे. त्याच्यामुळे आपण काय करूया, खाली हात आहे खाली हात आहे. मी एकच शिकलो, चौदाला पडल्यानंतर मी शिकलो का कशा निवडणुका लढायच्या. आता लोक माझी इच्छा नाही, पण आमचा अख्खा पक्ष सांगतोय, पक्षाचे पुढारी अख्ख्या कोकणात एक सीट आम्ही मागतोय का तुम्ही लढलं पाहिजे. न लढता काय करायचं असेल ते सांगा. तुम्हाला पैसे न लढायचे पाहिजे असेल तर पार्टीला डोनेशन पण चांगली द्यायला मी तयार आहे. असं पण हेलिकॉप्टर वगैरे त्यांचा मी खर्च करतो. प्रशांत शेटनी आम्हाला सोय झाली का असेल, वरच्या पक्षांना डोनेशन द्यायचे जे कार्यक्रम असतील, हेलिकॉप्टर पाहिजे, पूर्वी त्यांच्या बंगल्यावर सुद्धा जेवायला यायचे, आता मंत्री माझ्याकडे, तर बंगला मोठा बांधला. पहिल्या बंगल्यावर जर जास्त पैसे आले तर पहिला बंगला तोडून टाकला आणि नवीन बांधला, छप्पर फाडके पैसे दिले. पण त्या पैसा माझा एक रुपया जर आला तर सत्तर पैसे जनतेवर जातात. कालच माझा जो पी आहे तो त्याच्या वडिलांचा हार्ट अटॅक आला होता म्हणून बिचारा माझ्याकडे बारावी झाल्यानंतर आला, तीन वर्ष शिकला, तुला ग्रॅज्युएट झाला, तुला लंडनला शिकायला पाठवेल. त्याला कोण माहीत का तीस बत्तीस लाख रुपये कोण टाकेल, स्वतःच्या पोराला शिकवतो ना बाहेर. त्याला काल अठरा लाख फी भरली, बारा लाख अकोमोडेशन, दोन लाखचे पाऊंड हातात दिले. त्याला पाऊंड संपले तर सांग मला, पण तिथं जा येऊन आई वडिलांची सेवा केली पाहिजे एवढीच माझी इच्छा, बाकी काय नाही. तर जाणार तू येणार नाही. पण बत्तीस लाख रुपये संपवून ओम देशमुख म्हणून जो शेखर देशमुख माझा मित्र, त्याचा मुलगा, रात्री त्याचा सेंड ऑफ झाला, त्याला पाठवून दिला. मग येईल त्याला मदत केली पाहिजे. आणि मी एक शिकलोय, पाच लाख दिले तर दहा लाख परत देतात. एक एक कोटीची घरं दिली, पंचवीस कोटीची घरं दिली आतापर्यंत. मी जाहीर का सांगतो, एवढे इन्कम टॅक्स मी त्यांच्या नावावर पैसे ट्रान्सफर करतो ऑफिशियल सगळ्यांच्या पन्नास पन्नास लाख रुपये. सगळ्या माझ्या असिस्टंटना बंगले बांधून दिले, अकरा बंगले बांधून दिले, बारा, जवळजवळ सतरा कोटी रुपये लागले. आणि ते बंगले फोटो सगळं मी सांगतो, चावीच देतो मी, बोलून कोणाला देतो, रामशेठ, जय म्हात्रे, चावी यांच्या हस्ते देतो मी सगळ्यांना. प्रशांत फोटोग्राफर, त्याला पण साठ लाखाचं घर दिला. कुठे गेला तो आहे पाटील, तो आता आला माझ्याकडे, तुला माझी नोकरी गेली, येत सर घाबरू नको, महेंद्रच बसलाय सगळ्यांसाठी, गोरगरिबाचा घर असेल बांधून येतो. आणि हाच उद्देश आज तुम्ही पहिला कोण सत्कार, अनेक लोक बोलतात सत्कार करूया संस्थेचा, सत्कारासाठी काम करत नाही, काम त्याच्या ताकदीने करतो. फोडीले भांडारे धन्याचा माल, भारवाई मी तो हमाल, मी हमाल आहे, मला रिकामा जायचं आहे. आणि हे करताना मित्रांनो आम्ही आम्ही एमिरेटच्या फर्स्ट क्लासनी पण जातो. तर प्रशांत तो का माहित नाही, तो माझ्यापेक्षा हजार पटीने मोठा आहे, पण तो इकॉनॉमीत जाईल किंवा बिझनेस क्लासने जाईल. मी एमिरेटच्या फर्स्ट क्लास नाही करून शेवटी अन्न साखरेचं खाणार त्याला देव देणार, म्हणून मजेत पण फिरलं पाहिजे. जगातले संस्था आहे, मिसेस बरोबर असते, बहिणींना बरोबरचा आमच्या आग्र्यांना लग्न झाल्यावर बरोबरचा वाटा दिला. तर मुलगी क्लोथिंग बिझनेसमध्ये आता त्याच्यामध्ये तिने कन्स्ट्रक्शन मध्ये आली, ते पैसा दिला. आणि मग लोकांना सांगतो गोपी, बहिणींना बरोबर त्यांच्या बापाची पण प्रॉपर्टी सुप्रीम कोर्ट सांगते त्यांना बरोबर द्या, तुमची पोरं मर्सिडीज मध्ये फिरणार आणि ते बहिणी बिचारा मोटरसायकल नवऱ्याच्या पाठी येणार किंवा रिक्षा धरून येणार, त्यांची पण हक्क आहे. आणि प्रशांत त्याच्यासाठी पुढाऱ्यांनी बोललं पाहिजे, बरोबरचा वाटा दिला पाहिजे. साडेबारा टक्के दिबी पाटलांनी कशाने मिळून दिलेत आपल्याला? दिबी पाटलांची दे नाही का हजारो कोटीची प्रॉपर्टी आली, तू दिलं ना बरोबर? हा दे, देत नाही ना. भले भले पुढारी येऊन भाषण देतात, पोरीना घर बंद केलाय, बहिणीना घर बंद केलाय. आणि माझा सांगण्याचा प्रपंच हेच आहे का तुम्हाला जर मिळाला, बापाचा आहे आजोबाचा आहे, तर त्याच्यामध्ये बहिणींना वाटा द्या. नुसत्याच त्या महालक्ष्मी, महादुर्गा, महाकाली बोलत नाही त्यांना, अन्नपूर्णा, सरस्वती आहे, तर त्यांना पण वाटा दिला पाहिजे. आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. दिबी पाटलांचं अर्धवट काम करतोय, सगळ्या गावांना मैदान द्यायचं काम करतोय. मी आमदार नाही, खासदार नाही, पण माझ्याकडे रोज दोन अडीचशे लोक लाईनमध्ये असतात नोकऱ्या बघायला, कारण वर्षाला तीनशे लोक नोकऱ्या, पर डे एक नोकरी लागली पाहिजे, हा उद्दिष्ट आहे.
अडीचशे युनिट आहे, सगळे जेएनपीटीचे बंदर आहेत, वेअर हाऊस आहेत. जवळजवळ आमचे साडेतीन कोटीची इंडियामध्ये मेंबरशिप आहे I N T सीची. आणि त्याच्यामधून नोकरी मिळावी याच्यासाठी पन्नास फोन करेल होतात आणि त्या पद्धतीनं काम करतो. चांगलं काम करायचं आहे ना रिकामं जायचं आहे, आठवण कोण ठेवा याच्यासाठी काम करायचं नाही, पण जे काय चांगले करेल त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम करतो. अनेक मुलांना फॉरेनला जाण्याला मदत करतो आणि गरिबांसाठी दीडशे मुलांना मी शिक्षण देतो. गव्हाणला आम्ही हायस्कूल काढलेलं आहे, त्याचा चेअरमन मी नाही, मी फक्त पैसे देतो. कमी किती पैसे सांगा, जेवढे पैसे कमी येतील पगारापोटी, एकाची फी समजा त्यामध्ये साठ टक्के लोकांनी फी नाही भरली तर साठ टक्के लोकांची फी मी स्पॉन्सर करतो. एवढ्यासाठीच माझ्याकडे याचा काय कमी येते. बाकी ऍडमिशन वगैरे मला सांगायचं नाही, शिक्षकाच्या अपॉइंटमेंट तुम्ही करायच्या, कुठलाही राईट न घेता ते आम्ही संस्था चालवतो आणि म्हणून ती संस्था चांगल्या पद्धतीने चालते. स्वतःला काय ठेवायचं नाही, जाताना आपल्या काही घेऊनच नाही जाताना मर्सिडीज आहे ना, घड्याळ आहे, अंगठी अशी खेचतात, घड्याळ असा खेचतात, बघितलं आपण. आणि तो दुसऱ्या कोणी वापरण्यापेक्षा तो जास्त प्रॉपर्टी त्या पोरांनी नातवानी मर्सिडीज चालवायची आणि रोज ऍक्सिडेंट झाले, कशामुळे चालले? ज्यांची आता भरभक्कम प्रॉपर्टी आहेत त्यांच्याकडे ड्रग्सवाले जातात नायजेरियन, ते गरीबाच्या पोराकडे कशाला येतील? आणि म्हणून नंतर पिढी जी आहे पुढची इथंच करायचंय, जसं कर्म कराल तसे मरणार आहे. जास्त ठेवलं तर ती पोरं, महाजनांचं उदाहरण बघा तुम्ही, सगळ्या हजारो कोटी रुपये यांच्याकडे त्यांची आज अवस्था काय पुढाऱ्यांची. पण पुढा नाही बरं, वन नेशन वन इलेक्शनला प्रशांत माझा विरोध आहे काय? एकदाच कशाला पैसे द्यायचे? प्रत्येक इलेक्शनला पुढाऱ्यांचे पैसे जनतेमध्ये गेले पाहिजे प्रचारासाठी, मतासाठी. आणि त्या त्याला माझा याच्यासाठी विरोध आहे, याच्यासाठी नाही बोलत, ते चांगलं आहे, पण प्रत्येक इलेक्शनला पुढारी देऊन तुम्हाला हात जोडले पाहिजेत आणि फुकट नाही. हल्ली दिल्याशिवाय तर कोण काय उभाच करत नाही, नियमच आहे तुम्हाला. आणि तुमची जी व्हॅल्यू आहे ती सारखी सारखी पुढे समजली पाहिजे, एवढंच सांगतो. जास्त बोललो त्याच्याबद्दल समजतो. सोमन साहेब, मी तुमच्या पंचांग जाताना वाचणार आहे, कारण सातारा आता चार तास जायचं आहे, तर सर्वांचं मी एक रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.